म्हणून वर्णन करावं लागेल अशा प्रकारचा बेभरोशाचा, भ्रष्टाचाराने लडबडलेला अशा प्रकारचा सरकारचा कारभार होता. 1 मे 1960 नंतर महाराष्ट्राने प्रथमच असे मुख्यमंत्री पाहिले की जे 8 महिने मंत्रालयामध्ये गेलेच नाहीत. वर्षभराच्या कालखंडामध्ये कमीत कमी मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या आणि त्या बैठकांमधनं कमीत कमी निर्णय करण्याचा विक्रमसुद्धा विद्यमान मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. एकही निर्णय या सरकारने स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या क्षमतेवर, स्वतःच्या विचाराच्या आधारावर केलेला नाही, हे सुद्धा या मुख्यमंत्र्यांचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर आषाढी एकादशीला पंढरपूरच्या पूजेचा मान हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मिळतो, पण त्या पूजेला जाऊन तीर्थसुद्धा हातात न घेणं आणि विठ्ठलाच्या मूर्तीला स्पर्शसुद्धा न करणं हा विक्रमसुद्धा उद्धव ठाकरेंच्या खात्यावरच मोडतो. जनतेमध्ये अजिबात न जाणं, कोविडसारख्या संकटात सुद्धा जनतेला न भेटणं हा सुद्धा एक भयंकर विक्रम कोणी करू शकलं असेल तर ते हे महाविकास आघाडीचं जे सरकार आहे यांच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे सर्व आघाड्यांवर विफल अशा स्वरूपाचं हे सरकार आहे. मग ते मराठा आरक्षण असेल, राज्याला देशातली कोविड कॅपिटल करण्याचं काम असेल, देशभरामधला कोविडच्या संदर्भातला सर्वाधिक मोठा मृत्यूदर हा राज्यामध्ये करून दाखवण्याचं काम असेल, कोविडच्या कालखंडामध्ये बोल्या लावून बदल्या करण्याचं काम असेल, असे अनेक दुष्कर्म या सरकारच्या कालखंडात झालेली आहेत. शेतकऱ्याला आजही कुठलीही मदत नाही. ठाणे MMR रिजनसारख्या इतक्या मोठ्या नागरी वस्ती असलेल्या भागामध्ये कोविडने धुमाकूळ घातलेला असताना इथले पालकमंत्री, अन्य मंत्री, मुख्यमंत्री यांनी पूर्णतः दुर्लक्ष केलं आणि म्हणून ठाणे महानगरपालिकेला राज्य सरकारने अवघे 68 लाख रुपये, 68 कोटी रुपये त्यांनी या कालखंडात, वर्षभराच्या कालखंडात मदत केली. म्हणजे जर का लोकसंख्येच्या आधारावर आपण ॲव्हरेज काढलं तर सरासरी ठाणे महानगरपालिकेतील प्रत्येक माणसाला 600 रुपयाची जेमतेम मदत या राज्य सरकारने केली. इतकं अकार्यक्षम अशा पद्धतीचं हे सरकार आहे आणि त्यामुळे या सरकारच्या विरोधात आम्ही गेल्या 2 महिन्यामध्ये काही आंदोलनं केली, येणाऱ्या काळामध्ये आणखीन मोठा संघर्ष करू आणि जनतेचा आवाज अधिक बुलंद करण्याचा प्रयत्न.
मराठा समाजाला आरक्षण.
सर ईडी संदर्भात काय भूमिका असणार आहे? ईडीला भाजपा सरकार आपल्या पद्धतीने वापरते असा आरोप होतो.
नाही, मुळामध्ये ईडी एक स्वायत्त संस्था आहे आणि त्याच्यामुळे ईडी जर का त्यांच्यावर अन्याय करते असं जर का वाटत असेल तर मी एवढंच सांगेन, क्वारंटाईन होण्यापेक्षा न्यायालयात जा. जसं पी चिदंबरम यांना 45 वेळेला या देशातल्या वेगवेगळ्या न्यायालयांनी अटकेपासून संरक्षण दिलं, तसं त्यांनाही तो मार्ग आहे ना. अर्णब गोस्वामी आहेत, कंगना राणावत आहेत, याही न्यायालयात गेल्या. आमच्या 48 कार्यकर्त्यांवर IT ॲक्टच्या अंतर्गत खोटे आणि चुकीचे खटले दाखल केले, आम्ही न्यायालयात गेलो आणि त्याच्यामुळे क्वारंटाईन होणं हा त्याच्यावरचा मार्ग नव्हे. आणि ईडी आणि CBI सीमेवर पाठवा असले विनोदी सल्ले देणं हे आमचं हे सुद्धा त्यांचं काम नाही आहे. त्याच्याऐवजी घरी बसलेल्या मुख्यमंत्र्यांना त्यांनी मंत्रालयात पाठवावं, त्यातून जनतेचं अधिक हित होईल.
सर, एकंदरीतच ठाणे जिल्ह्यामध्ये किंवा ठाणे शहरामध्ये धान्य वाटपामध्ये भ्रष्टाचार झाला असा आरोप आहे आपला.
100% जे धान्य राज्य सरकार आणि ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दिलं होतं ते ठाण्यातल्या शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी परस्पर स्वतःकडे वळवलं, त्यातल्या निम्म्या धान्यावर स्वतःचे फोटो लावले, पक्षाचं चिन्ह लावलं आणि निम्मच धान्य वाटलं आणि निम्मं धान्य मात्र घरी घेऊन गेले. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी ही अँटी करप्शन ब्युरोच्या मार्फत करावी अशी मागणी आजच्या या पत्रकार परिषदेनिमित्ताने मी करतोय.
येणारे इलेक्शन्स आहेत, वसई असेल, नवी मुंबई असेल, कल्याण डोंबिवली असेल, भाजपा कुठच्या मित्रपक्षाबरोबर जाणार का?
भारतीय जनता पार्टी सर्व निवडणुका स्वबळावर लढवेल आणि या सर्व महानगरपालिकांमध्ये भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकेल.
सर्व ज्या भरती हे चालू आहेत, बदल्या चालू आहेत, त्या बदलीमध्ये काय भ्रष्टाचार झाला असं तुमचं मत आहे? बदल्यांचं राजकारण किंवा बदल्यांची
केवळ माझं मत आहे अशातला भाग नाही, तर अनेक चांगल्या चांगल्या वृत्तपत्रांनी तशा बातम्या छापलेल्या आहेत. SRA असेल, म्हाडा असेल, यातल्या बदल्या या पूर्वी कधीच मंत्रालयातून होत नव्हत्या, पण नवीन गृहनिर्माण मंत्र्यांनी नवीन पायंडे पाडायला सुरुवात केलेली आहे आणि SRAमध्ये 14 अधिकाऱ्यांच्या बदल्या ज्या केल्या होत्या त्या एका आठवड्यामध्ये त्याच अधिकाऱ्यांना परत त्याच विभागात त्याच पदावर 14 दिवसानंतर त्यांना रिइन्स्टेट केलं. आणि त्यामुळे अशी अनेक उदाहरणं आहेत आणि त्यामुळे बदल्यांचा बाजार या सरकारने मांडलेला आहे. आणि म्हणून नागपूर मॅटच्या नागपूर बेंचने महसूल मंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी ज्या बदल्या केल्या होत्या त्याला केवळ स्टे दिला नाही, तर त्या तात्काळ रद्दबातल करण्याचं काम हे मॅटच्या नागपूर बेंचने केलेलं आहे.
अजान स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे, काय रिएक्शन सर?
नाही, शिवसेना ही ओवैसींपेक्षा अधिक सेक्युलर बनण्याचा बहुतेक प्रयत्न करते आणि त्याच्यामुळे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व त्यांनी केव्हाच सोडलं होतं. आता तर मला वाटतं भगवा सोडल्यानंतर आता ते यापुढे हिरवा खांद्यावर घेऊनच शिवसेना या ठिकाणी काम करेल आणि दसऱ्या मेळाव्यात यापुढे जय भवानी जय शिवाजीचे नारे लागण्याच्या ऐवजी अजून कुठले तरी भलतेच नारे लागतील अशी मला भीती वाटते.
ठाण्यातल्या दोन मंत्र्यांबद्दलचे
निर्माण करावं लागेल. इतकं मोठं अपयश या महाविकास आघाडी सरकारचं आहे. मग मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, कोविडच्या संकटावर मात करण्याचा प्रश्न असेल आणि त्यामुळे कदाचित नावातच युटी असल्यामुळे सारखं युटर्न हे सरकार करत आहे आणि केवळ सरकार युटर्न करत आहे अशातला भाग नाही, तर त्यांच्या पक्षाने आपल्या विचारांपासून सुद्धा पुरता युटर्न हा घेतलेला आहे. आणि म्हणून आजच मुंबईमध्ये शिवसेनेने म्हणजे बंगल्यावर आपल्यावर टीका करणाऱ्या माणसाला बोलवून मारहाण करणे, सरकारचं धान्य स्वतःच्या नावावर खपवणे अशा प्रकारची कामगिरी त्यांनी मजबूत केलेली आहे. आणि गेल्या देवेंद्रजींच्या सरकारच्या काळात जे झालेले निर्णय आहेत त्या निर्णयाचं श्रेय स्वतःकडे घेण्याची केविलवाणी धडपड त्यांची चालू आहे, बाकी काही नाही.